पाया गेला पाताळपुरी आणि भिंत हिंडे दारोदारी, ऐशी झाले ग नवलाची परी. केवळ पायानी भिंती, अर्थ पहा उगवून गुंती. आणि एका जनार्दनी दादानो, मीच करीतो गा तुम्हाला विनंती. लहानपणी असतं ते तरुणपणी नसतं, तरुणपणी असतं ते म्हातारपणी नसतं. बघा, त्या लहान लेकराचं गोरं गाल, कोवळं केस, हरणासारखं डोळं पाहून पटकन उचलतं, "ए रे बाळे, पप्पी दे" म्हणतं त्या लेकराला. त्या लेकराच्या जागेवर आमच्या तात्याला म्हणा, "या हो तात्याने एक पप्पी द्या", कोणी म्हणतंय का बघा. एकदा इष्टी निघून गेली ना, ए वागा हो, एकदा इष्टी निघून गेल्यावर हात करण्यात मजा नाही, जत्रा संपल्यावर संबूळ वाजविण्यात उपयोग नाही. जोवरी अंगामध्ये शक्ती आहे, अरे मग जरा आली उपाय, काही चाले न की जी माई बाप. लहानपणी आई म्हणते, आमच्या पोराला काही कळत नाही. ए, लहानपणी आई म्हणते, आमच्या पोराला काही कळत नाही. मोठं झाल्यावर बायको म्हणते, आमच्या नवऱ्याला काही कळत नाही. आता म्हातारपणी म्हणावं का पोरांनी आमच्या बापाला काही कळत नाही? कळणार कधी? कळणार कधी? ए, ऐका. ओळखिले नाही देवा, ओळखिले नाही देवा तुला या जगात, फसविले माई उगा या मोहात, फसविले माई उगा या मोहात, फसविले माई उगा या मोहात.
फसविले माई उगा या मोहात, फसविले माई उगा या मुखात, फसविले माई उगा या मुखात.
ओळखिले नाही देवा तुला या जगात, ओळखिले नाही देवा तुला या जगात, फसविले माई उगा या मोहात, फसविले माई उगा या मोहात, फसविले माई उगा या मोहात.
फसविले माई उगा या मुखात, फसविले माई उगा या मुखात, फसविले माई उगा या मुखात.
लहानपण गेले माझे सारे खेळण्यात, तरुणपणी केले मी प्रपंचाचे हित बोला.
लहानपणी गेले सारे हो, तरुणपणा गेले सारे तुझं खेळण्यात.
लहानपण गेले माझे सारे खेळण्यात, तरुणपणी केले मी प्रपंचाचे हित.
ओ लहानपण गेले माझे सारे खेळण्यात, तरुणपण गेले माझे सारे प्रपंचात.
सोडून जावे नारे बंधू आणि गोत्र, सोडून जावे नारे बंधू आणि गोत्र, फसविले उगाया मोहा, फसविले मायेने उगाया मोहात, फसविले मायेने उगाया मोहात,
फसविले माये उगाया मुखात, फसविले माये उगाया मुखात, फसविले माये उगाया मुखात.
वृद्धपण येता बुद्धी, वृद्धपण येता बुद्धी झाली अशक्त. अरे तुझे बोलावणे देवाले अवचित, सोडून जावे नारे बंधू आणि गोत्र, फसविले मायेने उगाया मोहा. हा मायेचा मोह आहे दादानो. ए, या जगामध्ये कुणी कोणाचं नाही. तुम्ही केलेलं कर्म, तुम्ही केलेले चांगलं वागणं हे तुमच्या सोबत येत असतं. महाराज, ए काका, या जगामध्ये कुणी सुद्धा कोणाचं नाही. वाजवीत ऐकू सुद्धा जरा म्हातारं होऊ द्या, जागेवर म्हातारा हगाय मुताय लागू द्या, नाकाला पदर लावू, चांगली चांगली नेली तुझे नियम काय रजबीज त्याला का म्हणते महाराज? काय बापू, म्हणून ज्याचं लग्न झालं नाही त्याला वाटतं कवा माझं लग्न होईल, कवा माझं लग्न होईल. त्याला होऊन दोन गाबडी झाले त्याला जाऊन विचारा, ती म्हणते उगाची या भानगडीत पडले रे बाबू. लेकरं ह्याच्या बोकांडी, पिशवे ह्याच्या बोकांडी, इष्टीत जागा धरायला लागली. मॅडम आपली बगलात पर्स अडकून प्लीज प्लीज प्लीज. असला गोळ आहे दादा नाही काय असू द्या.
म्हणून ही भिंत हिंडे दारोदारी, आईशी झाली का नवलाची परी. अरे देवळ पायानी भिंती, अर्थ पाहू गुवनी गुंती. आणि एका जनार्दनी मीच करीतो का तुम्हाला विनंती. रात्री झोपाना, रात्री झोपाना, सकाळी उठाना. काय व सांगू पाहुण जगाची दारू सुटाना, काय व सांगू पाहुण जगाची दारू.
ए, काय व सांगू जगाची दादा दारू सुटाना. काय व सांगू दादा जगाची दारू सुटाना.
रात्री झोपाना, सकाळी उठाना, रात्री झोपाना, सकाळी. काय व सांगू पाहुण जगाची दारू सुटाना, काय व सांगू पाहुण जगाची दारू
सुटाना. काय व सांगू दादा जगाची दारू सुटाना. काय व सांगू दादा जगाची दारू सुटाना.
दारू सुटाना, जगाची दारू सुटाना, दारू सुटाना, जगाची दारू सुटाना.
दारू सुटाना, जगाची दारू सुटाना. दारू सुटाना, जगाची दारू सुटाना.
रात्री झोपाना, सकाळी उठाना, रात्री झोपाना, सकाळी उठाना. आवाज वाढव की डीजी, तुझ्या आईची शपथ तुला. काय व सांगू पाहुण जगाची दारू सुटाना, काय व सांगू पाहुण जगाची दारू सुटाना.
काय व सांगू जगाची दादा दारू सुटाना. काय व सांगू जगाची दादा दारू.
दादा, एक नंबर आहे भाऊ. फक्त शेअर करा.
तुका म्हणे एक मरणची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. कैलासवासी श्रावण सिद्धू बनसुडे महाराज ते गेले, पण त्यांच्या नावानं कीर्ती अमर राहिली. आणि ज्यांनी मला हे दान दिले, तुमचं काय नाव काका? विजय काका बनसुडे. ए, इकडे लक्ष द्या तरुण मंडळी, पैसा कमवायला अक्कल लागत नाही, नीट ऐका. पैसा, सगळ्याच नोटा कागदाच्या असतात, सगळ्याच नोटा कागदाच्या असतात, सगळीच कागद नोटा नसतात. पैसा कमवायला अक्कल लागत नाही, पैसे खर्च करायला अक्कल लागत असते. मुखातनं गेलेला राम, मुखातनं गेलेला राम आणि चांगलं काम कधी वाया जात नाही. पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही. आपल्या कष्टातून बचत करून माझ्यासारख्या गरीब वारकऱ्याच्या हातात इनाम 100 रुपयाचा बहुमान दिलेला आहे. मी त्यांचा ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ही भिंत हिंडे दारोदारी, ऐशी झाली गानवाची परी. देव पायाने भिंती, अर्थ पाहू गवणी गुंती. महिला का गड्या असं झापातनं कोंबडी काढल्यागत एक, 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 एक. तुम्ही एक मिनिट. कार्यकर्ते मंडळी, ह्या महिला मंडळाचा एक फोटो काढा. हे सोलापूर जिल्हा आहे ना तुमचं हे? काका, मी परवाच्या दिवशी सोलापूर जेलला गेलतो. सोलापूर जेलमध्ये 1667 झेल पुरुष आहेत. किती? 1667 झेल पुरुष मंडळी. महिला मंडळ फक्त 34 आहेत. ह्या लोकांना भाकरी घालायला सुद्धा कोणी नाही. तुम्ही जर आता इथनं उठून गेला का, तुमच्या नावची चिठ्ठी लिहून ह्या बांबूला फाशी घेऊन मरेल बघा, मी तुम्हाला सांगतो. काही रीत भात काय आहे का नाही? आम्ही 200 किलोमीटरवरून मी इथं आलोय आणि तुम्ही एक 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 निघून गेल्यावर आम्ही काय करायचं? असं असं असतं का? तुमच्या घरी पाहुणा आल्यावर असंच गडी का घराला कडी कुलप लावून शिना रानात जाता का निघून? हो. तुमच्या सुरुवातीला सांगितलंय मी, 28-29 पैठणी आणल्यात, तुम्ही पाळला का हो नियम? शब्बास. सन्माननीय समीर भाऊ जाधव, मनाला आनंद वाटून एक कुठाय समीर, कोण आहे? शबाश. बघा, आपल्या कष्टातून बचत केलेला पैसा देऊन कार्यक्रम ऐकतोय आणि तुम्ही आपल्या एक एक, तुम्हाला वाटतं हे बाया म्हणजे ह्यात बी काही चव नाही. मग चव तर कशात आहे आणि कशात नाही मला बी काय कळना महाराज. लोकांना भजन आवडना, कीर्तन आवडना, प्रवचन आवडना, देव आवडना, देवाळ आवडना. ही एकदा 7:30ला साडेसाती आली देवायानी तुमच्यासाठी काय जरा देवायानी संग्रामातून बाई मोकळी झाली की या गोजीरवाण्या घरात नवरा पाणी भरतोय दारात, तुम्ही बसला आतल्या घरात, यांची काढा कुणीतरी वरात, या मालिका तुमच्या घरात. पुन्हा 9:30 वाजता आंबट गोड आंबट, तुम्हाला उठलं मर्यायचा फोन.
इथं काय मालिका आहे काय महाराज? परवाच्या दिवशी मालिका चालू होती स्वप्नाच्या पलीकडं. तुमचं काय सोडून द्या, माझ्या बायकोला म्हणलं भात कर. बायकोनी भात करायला घेतला, खडं पाण्यात अन तांदूळ टीव्हीवर. मी म्हणलं बायकोला भातात खड, बायको म्हणते स्वप्नाच्या पलीकडं. आणि 70% आणि आताशी किती टक्के आरक्षण दिलंय? आता 50% किती आरक्षण आहे यांना? 50% आरक्षण आहे मायबाप. आणि 70% आरक्षण दिल्यावर आमचं काय होईल? आणि पुन्हा आणि 1,500 रुपये तुम्हाला. लय अवघड आहे हो महाराज ही परिस्थिती. तुम्ही ऐका ना, काय हे तुमचे लेकर आहेत, हे सगळे तुमचे भाऊ बंध, आई वडील, चुलते पोरं हे आहेत. या मुलांसाठी तुम्ही इथं थांबा. हिच्याशिवाय जगाच्या पाठीवर दुसरीकडे संस्कार नावाचं केंद्र कुठं नाही. कोण शिकवणार तुम्हाला घरी येऊन शिना? कोण सांगणार आहे तुम्हाला? हे साधू संतांचे विचार जर तुमच्या घरामध्ये नाही राहिले ना, तर दिवसा दिवसा ढवळा माणसं माणसाला खाणार आहे महाराज. बायको राखीना नवऱ्याचा मान, सासरा बघतोय आपुलीच सून, सासूबाई बोंबलत जा. कलियुगामध्ये चुकीचं होतय काय? माणसाला माणुसकी नाही. कलियुगामध्ये चुकीचं होतय काय?
माणसाला माणुसकी नाही. कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय? माणसाला माणुसकी नाही. कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय?
माणसाला माणुसकी नाही. कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय? माणसाला माणुसकी नाही. कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय?
माणसाला माणुसकी नाही. कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय? माणसाला माणुसकी नाही. कलियुगामध्ये चुकीचं होतंय काय?
अरे चुकीचं होतंय काय? सांगा, चुकीचं होतंय काय?
चुकीचं होतंय काय? सांगा, चुकीचं होतंय काय?
कुणी आईला आई म्हणत नाही, बापाला बाप म्हणत नाही. एक पोरगा आहे बापाला सांभाळत नाही, फक्त संस्कार नाही. किती पैसा कमवला या महाराष्ट्रातला उद्योजक, या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा श्रीमंत विजयपत सिंघानिया यांनी रेमंड कंपनी प्रस्थापित केली मुंबईमध्ये. अनंत दिघेला हॉस्पिटल केलं. ती एवढा जगाचा एक नंबरचा श्रीमंत माणूस एकुलते एक पोराने घराच्या बाहेर काढला आणि झोपडपट्टीमध्ये आज राहतो विजयपत सिंगाने. पैसा किती कमवला, सत्ता किती कमवली, संपत्ती किती कमवली ह्याला किंमत नाही. मुलं चांगली किती जन्मली, मुलं निर्व्यसनी किती उभा केली, ही माणसाची सगळ्यात मोठी संपत्ती असती. कधी जर गेला कोल्हापुराला, महर्षी छत्रपती शाहू महाराजांनी खासबाग नावाच्या मैदानाची स्थापना केलेली आहे आणि त्या मैदानावर तीन वाक्य लिहिलेले आहेत. माणसाची सगळ्यात पहिली संपत्ती म्हणजे त्याचं शरीर संपत्ती. पुनर्वित्तम पुनर्मही पुनर्भार्येत सर्व पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा. सगळ्यात मोठी संपत्ती तुमची शरीर संपत्ती आहे. दुसरी संपत्ती तुमची पुत्र संपत्ती आहे आणि तिसरी संपत्ती तुमची धनसंपत्ती आहे. माणूस तीन पानाचं पुस्तक घेऊन जन्माला, माणूस हा तीन पानाचं पुस्तक घेऊन जन्माला येत असतो. पहिल्या पानावर जन्म असतो आणि तिसऱ्या पानावर मृत्यू असतो. मधातच एक पान कोरं असतं, ते आपल्या कार्य आणि कर्तृत्वानं पूर्ण करायचं असतं. महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक अरबी समुद्रावर बांधतात. कुठं? अरबी. तुमचा दहावा कोण घालतंय का नाही ती बघा. कुणाचं घर आणि कुणाचं दार, कुणाची बायक आणि कुणाची पोर, कशाला करताय हा? फुकाट गेलाय राव जन्म, फुकाट चाललाय राव, फुकाट गेलाय राव जन्म, फुकाट चाललाय राव.
फुकट चाललंय राव जन्म, फुकट चाललंय राव, फुकट चाललंय राव जन्म, फुकट चाललंय राव.
कुणाचं घर आणि कुणाचं दार, कुणाची बायक, कुणाचं घर आणि कुणाचं दार, कुणाची बायक आणि कुणाची पोर, कशाला करताय? मेलेल्या जनावरांच्या कातड्यातून आवाज काढते. कसल्या? कसल्या? मेलेल्या जनावरांच्या कातड्यातून आवाज काढताय. अर्धा एकर जमीन नाही या पोराला, किती गुंठाभर जमीन नाही, दोन लेकर शिकवतात. ह्या कलाकाराचा आईबाप हे तुम्ही असतात. त्या महाराष्ट्रात ही कला जिवंत राहिली पाहिजे. त्याची 10 एकर द्राक्षाची बाग असल्यावर तुमच्या गावात कातडं वाजवायला येतोय? येतोय ना? कलावंत जगला पाहिजे. हे कलावंताचे आश्रयदाते तुम्ही आहे. हा वारकरी संप्रदाय जगला पाहिजे. ह्या लोकराचं कौतुक झालं पाहिजे. कुठंतरी चार माणसात माईकवर आपलं लेकरू बसलं पाहिजे. हे तुमचं काय नाव? हनुमंत बनसोडे मगा अलाउसिंग करत होता, मला एवढा आनंद वाटला. याच्यासाठी एक बार जोरदार टाळ्याच्या स्वागत करा. लेकरं चांगली बनवा रे इकडे हो. ऐका ना, येणारा काळ तुम्हाला माफ करेल. किती पैसा, धन, संपत्ती कमवण्यापेक्षा किती गुणी, ज्ञानी, चांगल्या निर्व्यसनी मुलाला तुम्ही जन्म घालताय, ही तुमची अखेरची संपत्ती राहील. भावा भावात मारामारी. असू द्या, असू द्या, असू द्या. गोमताल असलं तर थोडं शिपडा. शिवता शिवत झाली दिसते. भावा भावात मारामारी. भावा. Hello, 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 hello.
तात्याला आर्थिंगला पाणी पाहिजे.
आता तुमच्या मोरी गेलं तात्या, रान मोरी गेला आता थोडं मला
आता जरा आध्यात्मिक चालू आहे.
हा. ही भिंत हिंडे दारोदारी, आईशी झाली का नवलाची परी. देवळ पायाळी भिंती, अर्थ पहा उगवू.